नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून सर्व शेतकरी हे पी एम किसान सत अठराव्या हप्त्याची येथे आतुरतेने वाट बघत आहे. आता मित्रांनो, येथे पी एम किसान सन्मान निधीचे सतरा हप्ते येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे सुरळीतपणे येथे जमा करण्यात आलेले आहे. परंतु आता सर्व शेतकरी हे अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे, कारण येणारा आता पुढे हंगाम म्हणजेच की येथे ऑक्टोबर महिन्यापासून येथे रब्बी हंगाम सुरू होत आहे. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना येथे पैशाची तुडवातूड होत असते. तर मित्रांनो, अशा पैशाच्या तुडवातुडीस अडचणीमध्ये येथे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जर शेतकऱ्यांना मिळाला तर शेतकऱ्यांची येथे दिवाळी साजरी होणार आहे. तर मित्रांनो, आता येथे असे पाहिले तर आता पी एम किसान स सन्मान निधीचा अठरावा हप्ता म्हणजेच आता नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे. म्हणजे महाराष्ट्र दौऱ्याच्या येथे वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. तर या दौऱ्यावर आल्यानंतर येथे शेतकऱ्याचे काही प्रश्न येथे ते ते मुद्दे येथे मांडणार आहे आणि त्यानंतर येथे कापूस आणि सोयाबीन हे अनुदान रखडलेले आहे, ते पी एम कि नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ते जमा करण्यात येणार आहे. तर सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबर या दिवशी हे वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर येथे येणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता ते वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर आणि कापूस सोयाबीन अनुदानच्या वितरणाच्या दिवशी हे स्पष्टपणे आपल्याला अठराव्या हप्त्याबद्दल माहिती देणार आहे. त्या दिवशी आपल्याला अठराव्या हप्त्याबद्दल माहिती मिळेल की या दिवशी आपला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. मित्रांनो, हा हप्ता लवकरात लवकर येथे जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, येथे नरेंद्र मोदी हे विविध राज्यात जाऊन त्या सभेमधून येथे पी एम किसान येथे हप्त्याची येथे घोषणा करतात. तसेच आता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्याचा दौरा म्हणजे या जिल्ह्यात येऊन नरेंद्र मोदी हे अठराव्या हप्त्याची घोषणा येथे करणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा अठरावा हप्ता येथे आपल्याला जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.